लोकसभा निवडणुकीला काहीच दिवस शिल्लक राहिलेत, पण अजूनही मित्रपक्षांच्या मतदारसंघासाठीच्या वाटाघाटी, दावे प्रतिदावे संपण्याचं नाव काही घेत नाहीये. कारण तसं क्लिअर आहे. एकेकाळच्या विरोधकांना सोबत घेऊन सत्ता स्थापन करणं, फोडाफोडीचं राजकारण असेल, उमेदवार आयात करणं असेल, या सगळ्या गोष्टींमुळे सत्ता स्थापन करणं किंवा विरोधी एकजूट मजबूत करणं जरी सोपं असलं तरी स्थानिक पातळीवरचं राजकारण इतकं इझी नसतं. आणि या सगळ्या वाटाघाटींमुळे यंदाची ही निवडणूक हाय व्होल्टेज ठरते आणि याचा फटका महाविकास आघाडीसोबतच महायुतीला देखील बसतोय. याचाच प्रत्यय आला अमरावतीमध्ये. Amravati Loksabha मतदारसंघामध्ये महायुतीचा उमेदवार म्हणून नवनीत राणा यांना उमेदवारी जाहीर केली आहे. त्यासाठी नवनीत राणांना भाजपमध्ये प्रवेश करावा लागला, पण या ठिकाणी महायुतीमध्येच खटके उडाले. याचा परिणाम म्हणजे महायुतीचा भाग असलेल्या बच्चू कडूंनी डाव टाकला आणि आपल्या पक्षाचा उमेदवार तिथं मैदानामध्ये उतरवला. त्यामुळे महायुतीचं अमरावतीतलं गणित फिसकटणार आणि नवनीत राणांना लोकसभा जिंकणं अवघड झाले. नेमकं तिथलं एकंदरीत राजकारण काय आहे जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. Amravati Loksabha मतदारसंघामध्ये महायुतीचा उमेदवार म्हणून भाजपने नवनीत राणा यांना उमेदवारी जाहीर केली आहे. त्यांच्या विरोधात काँग्रेसचे बळवंत वानखेडे आणि वंचित आघाडीचे कुमारी प्राजक्ता पिल्लेवान यांना उमेदवारी मिळाली. त्यामुळे अमरावतीची ही लढत तिरंगी होणार हे फिक्स होतं. तसा प्रचार देखील सुरू झाला होता, पण नवनीत राणांच्या उमेदवारीमुळे महायुतीतला वाद चव्हाट्यावर आला. राणांच्या उमेदवारीला शिंदेच्याच Anandrao Adsul आणि बच्चू कडूंचा विरोध होता. अडसूळांनी राणांचा प्रचार करायला स्पष्टपणे नकार दिला. बच्चू कडूंनी राणांच्या प्रचाराला थेट नकार दिला नाही, पण असा काही डाव टाकला की जो राणांसोबतच महायुतीला सुद्धा जड जाणार आहे. बच्चू कडूंनी अमरावतीत स्वतःच्या पक्षाचा वेगळा उमेदवार फायनल केला आणि तो सुद्धा ठाकरे गटाचा. ठाकरे गटाचे नेते असणारे Dinesh Babu हे प्रहार संघटनेच्या वतीनं अमरावती लोकसभेची निवडणूक लढवणार आहेत. खुद्द बच्चू कडू यांनी यांच्या उमेदवारीची घोषणा केली. भाजपने नवनीत राणा यांना उमेदवारी जाहीर केल्यानं बच्चू कडू नाराज आहेत. राणांनी आपल्याबद्दल खालच्या भाषेमध्ये विधानं केलेली आहेत, त्यामुळे आम्ही त्यांचं काम करणार नाही, एक वेळ राजकारणामधून बाहेर पडू पण राणांचं काम करणार नाही अशी कार्यकर्त्यांची भावना असल्याचं बच्चू कडूंनी सांगितलं. स्वतः बच्चू कडूंनी वर्ध्यातून उभं राहावं अशी प्रहारच्या कार्यकर्त्यांची भावना आहे, परंतु अमरावतीमध्ये प्रहारच्या उमेदवारीमुळे पेच निर्माण होणार आहे. नवनीत राणा यांचं काम प्रहार संघटना अजिबात करणार नाही, शिवाय भाजप आणि शिवसेनेचे लोक आपल्यासोबत असल्याचंही बच्चू कडूंनी यावेळी स्पष्टपणे सांगितलं. त्यामुळे आता राणांना ही निवडणूक जड जाणार आहे, कारण राणांच्या उमेदवारीला भाजपचा अंतर्गत विरोध आहे, त्यात अडसुळांमध्ये शिवसेनेतूनही विरोध आहे, त्यात विरोधी काँग्रेस पक्षाचं आव्हान आहे, वंचितच्या उमेदवारीमुळे मतांचं विभाजन आहे आणि ते होत नाही तर प्रहारनं टाकलेला नवा डाव. कारण अमरावतीत प्रहारचा समर्थक मोठा गट आहे. अमरावती लोकसभेतील अचलपूर आणि मेळघाट या दोन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये प्रहारचे आमदार आहे आणि आता लोकसभेला प्रहारकडून उमेदवारी मिळालेले Dinesh Babu Thackeray गटाचे नेते आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीच्या मतामध्ये ही फूट पडणार आणि याचा फटका राणांना बसणार.
शिवसेना ठाकरे गटाची मतं तिकडे वळण्याची शक्यता तितकीच आहे आणि अमरावतीमध्ये राणांच्या समर्थकपेक्षा विरोधी गट मोठ्या प्रमाणावर आहेत. त्यात गेल्या निवडणुकीला ज्या राष्ट्रवादी काँग्रेसचा पाठिंबा होता तो सुद्धा यंदा मिळणार नाहीये. एकूण काय राणांच्या खासदारकीला 1760 विघ्न आहेत. त्यामुळे अमरावतीची निवडणूक चांगलीच रंगतदार ठरणार एवढं मात्र नक्की. तरी अमरावतीच्या या संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.